नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात पोलिसांची धडक कारवाई. बनावट चलनाच्या रॅकेटचा पर्दाफाश. तब्बल दहा लाखांच्या बनावट नोटा पोलिसांच्या हाती. मालेगाव तालुक्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन संशयितांना अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल रुपये दहा लाखांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. मालेगाव पोलिसांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली.
मालेगाव पुलिस स्टेशन के एरिया में उनतीस तारीख को मुंबई आगरा रोड पे होटल ए वन सागर, इनके सामने दो लोग डाउटफुल मिले. हमारी पेट्रोलिंग पार्टी ने उसने हिरा, हिरासत में लेने के बाद उनकी तलाशी ली गई. उनके पास से दस लाख रुपए का Fake Currency notes बरामद किया गया है. वो दो लोग नजीर अंसारी और मोहम्मद अंसारी, ये बुरहानपुर मध्य प्रदेश के पाए जाते हैं. इनके पास जो नोट मिले हैं वो कौन से राज्य से लाए हैं और किसको देने के लिए लाए हैं, इसके बारे में नाशिक तालुका नाशिक मालेगांव तालुका पुलिस स्टेशन के प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी इन्वेस्टिगेशन कर रहे हैं. अभी आज उनको न्यायालय के सामने पेश किया गया है. उन्होंने आठ दिन का पीसीआर उनको दिया है. पीसीआर के दरमियान सभी चीजें सामने आ जाएंगी.
पोलिसांनी संशयितांची चौकशी सुरू केली असून या रॅकेटचा मोठा उलगडा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणात पोलिसांकडून बनावट नोटा तयार करण्यामागील मुख्य सूत्रधार कोण हे शोधण्याचं काम सुरू आहे. फॉरेन्सिक तपासणीसाठी नोटा प्रयोगशाळेत पाठवण्यात आल्या आहेत. मालेगाव पोलिसांच्या या कारवाईमुळे जिल्ह्यातील बनावट चलन रॅकेटला मोठा धक्का बसला आहे. पोलिसांच्या तत्परतेमुळे आणखी मोठा गुन्हा टळला अशी माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगावमध्ये झालेल्या या कारवाईमुळे पोलिसांची दक्षता पुन्हा एकदा दिसून आली आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आणखी काही जणांचा यात सहभाग असल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जातोय.